अशपाक मौला शेख याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता तडीपार करण्यात आला आहे.
अशपाक मौला शेख, वयवर्ष बत्तीस, राहणार घर नंबर बाराशे साठ, थोरली रन्नवस्ती, अण्णासाहेब प्रशालेसमोर, सोलापूर याच्याविरुद्ध सन दोन हजार तेवीस या कालावधीत घरफोडी, चोरी करणं, साथीदारांसह जबरी चोरी करणं, बंद दुकानांचं शटर तोडून चोरी करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वये तडीपारचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला. या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून सोलापूर जिल्हा तसंच धाराशिव जिल्हा या दोन जिल्ह्यातून अशपाक मौला शेख यास सहा एप्रिल दोन हजार चोवीसपासून दोन वर्षांकरिता तडीपार केलं आहे. तडीपार केल्यानंतर हडपसर पुणे इथं त्याला सोडण्यात आलं आहे.